राज्यामध्ये तीस सप्टेंबरपर्यंत Konkan, मध्य महाराष्ट्र आणि Marathwada त अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलाय. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसामुळे पुराच्या धोक्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन प्रशासनाच्या मार्फत करण्यात आलेलं आहे. ऋतिक गणेकवार आपल्यासोबत आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडून जाणून घ्या. ऋतिक, काय अपडेट?
नक्कीच आपण बघतोय एकंदरीत जो पाऊस आहे त्याचा इशारा देण्यात आलेला आहे आणि पाऊस आता रवि आजच्या दिवशी आपण बघतोय का जोरदार कोसळत आहे. आपण सध्या दादर चौपाटीवरती आहोत आणि आपण या ठिकाणी दृश्यांमध्ये बघतोय पाऊस जरी रिमझिम असला तरी मात्र वारे जे आहेत ते वेगाने वाहत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीत मुंबईमध्ये आज रात्रभर पाऊस कोसळलेला आहे आणि मुंबईसह नवी मुंबई असेल, ठाणे असेल, तसेच लगतचा रायगड असेल, या ठिकाणी जरी या ठिकाणी देखील रात्रभर पाऊस कोसळत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीत सकाळी पावसाचा जोर हा काहीसा कमी झालेला आहे, रिमझिम पाऊस हा सध्या पडत आहे. मात्र आपण दृश्यांमध्ये बघतोय की ढग जे आहेत ते संपूर्ण काळे असे दा-, दाटून आलेले आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात हा पाऊस जो आहे तो अधिक वाढण्याची शक्यता आपल्याला, अ, पाहायला मिळते. एकंदरीत आज रात्रभर जो मुंबई, मुंबईसह उपनगरात पाऊस झालेला आहे तो ठिकठिकाणी पाऊस हा जवळपास साठ ते पंच्याहत्तर मिलीमीटर हा सांगण्यात आलेला आहे. जो, अ, पश्चिम, अ, जो बंगालचा उपसागर आहे त्या उपसागरामध्ये एकंदरीत कमी दाबाचं जे क्षेत्र आहे ते पुढे सरकताना पाहायला मिळत आहे. यामुळेच कुठेतरी, अ, Konkan पट्टा आहे, मुंबई असेल, ठाणे असेल, तसेच मध्य महाराष्ट्र आहे, या ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. त्यातच आजचा जो संडे आहे तो रेनी संडे असणार आहे. आज, अ, मुंबईसह जे आजूबाजूचे जिल्हे आहेत त्यांना रेड अलर्ट देण्यात आलेला असून एकंदरीत आपण बघतोय की पावसाला आज सुरुवात झालेली आहे.
अगदी ऋतिक, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.